कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यात चांगलंच गाजतंय. या हत्या प्रकरणी आठ आरोपी सध्या अटकेत आहेत, तर कृष्णा आंधळे मात्र अजूनही फरार आहे. हत्या प्रकरणाच्या दोषारोप पत्रात अनेक धक्कादायक खुलासे यावेळी करण्यात आले. दरम्यान अशात या हत्या प्रकरणी केज न्यायालयात सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर वन मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता महत्त्वाच्या अपडेटसाठी, राजकीय घडामोडींसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील खटला केज न्यायालयात चालवण्याऐवजी बीड न्यायालयात चालवावा यावरती आज बीडच्या मुख्य न्यायाधीशांच्या समोर सुनावणी पार पडली. या सुनावणी दरम्यान सरकारी पक्षाचे वकील Balasaheb Kolhe यांनी युक्तिवाद करताना म्हटलं की ही हत्या प्रकरणाची केस न्यायालयात खटला चालवत असताना प्रकरणातील साक्षीदारांवरती दबाव येऊ शकतो, कारण घटनेतील आरोपी हे राजकीय आहेत, त्यांचे मोठे राजकीय कनेक्शन आहेत, त्यामुळे साक्षीदारांवरती दबाव आणला जाऊ शकतो. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं संतोष देशमुख हत्या प्रकरणातील खटला बीड न्यायालयात चालवावा. त्याचबरोबर सदरील प्रकरणातील आरोपी बीडच्या जिल्हा कारागृहांमध्ये सुनावणी वेळेस केज न्यायालयात नेत नसताना मस्साजोग गाव लागतं, त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं संतोष देशमुख हत्या प्रकरणातील खटला बीड न्यायालयात चालवावा अशी विनंती न्यायालयाकडे सरकारी वकील Balasaheb Kolhe यांनी केली. यावेळी सीआयडीचे तपास अधिकारी अनिल गुजर देखील उपस्थित होते. तर आरोपीचे वकील अनंत तिडके आणि राहुल मुंडे यांनी युक्तिवाद करताना म्हटलं की एसआयटी कडून करण्यात आलेला अर्ज हा तथ्यहीन आहे. सदरील प्रकरणातील आरोपी हे राजकीय नसून त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचे पद नाही. त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जरी निर्माण होत असेल तर केजच्या न्यायालयामध्ये व्हीसीची सुविधा आहे. याचबरोबर आरोपी बीड जिल्हा कारागृहामध्ये येत असताना दोन मार्ग आहेत. मस्साजोगचा मार्ग बदलून तेलगाव धारूर मार्गे देखील आरोपींना केजच्या न्यायालयामध्ये हजर करता येईल, असा युक्तिवाद बीडच्या न्यायालयात आरोपीचे वकील अनंत तिडके आणि राहुल मुंडे यांनी केला. त्याचबरोबर सदरील घटनेतील आरोपी वाल्मिक कराड हा केज नसून परळीचा आहे, म्हणून बीडच्या न्यायालयाच्या ऐवजी त्यांच्या त्याच न्यायालयामध्ये खटला ठेवावा अशी विनंती आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आली. यासोबतच आरोपीच्या वकिलांनी हा मुद्दा देखील उपस्थित केला की या प्रकरणातील सरकारी वकिलांची नियुक्ती ही राजकीय माध्यमातून केलेली आहे. यावेळी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकत न्यायालयाने या प्रकरणाचा निकाल राखीव ठेवला असून संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला आता बीड न्यायालयात चालणार की केज न्यायालयात चालणार या संदर्भाचा निकाल राखून ठेवण्यात आलाय. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.